गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी आणि सिरेगाव या 4 प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांचे अनुदान बंद झाल्यानं येत्या 1 एप्रिल 2025 पासून पाणीपुरवठा योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या योजनांमधून मागील 12 वर्षांपासून 65 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. मात्र शासनाच्या अनुदानाच्या अभावामुळे या योजना आर्थिक अडचणीत आल्या असून त्यांचा खर्च भागवणं शक्य नसल्याचं संस्था चालकांचं म्हणणं आहे. तर मजुरी, रसायनांचा खर्च, विजेची बिलं आणि देखभालीसाठी लागणारा खर्च शासनाचे अनुदान 1 एप्रिल 2019 पासून बंद झाल्यानं या योजनांना दरवर्षी 4 ते 5 लाख रुपयांच्या तोट्यात जात आहेत. जिल्हा परिषदेमार्फत शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील अनुदान मिळालं नाही, त्यामुळे योजना बंद करण्याचा निर्णय घेतलाय. गावकऱ्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण असून या निर्णयामुळे 65 गावातील नागरिकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. पाणीपुरवठा बंद झाल्यास भविष्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागेल अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे गावकऱ्यांशी शासनानं तातडीनं लक्ष घालून अनुदान मंजूर करण्याची मागणी केली आहे. अन्यथा लवकरच पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहणार आहे. या संदर्भात सभा घेण्यात आली आहे. या सभेला चारही योजनांशी संबंधित गावांचे सरपंच, संस्थेचे संचालक व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शासनानं 1 एप्रिल 2025 पूर्वी अनुदान मंजूर केलं नाही तर योजना बंद करण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. यामुळे येत्या 1 एप्रिलपासून या चारही योजनांद्वारे होत असलेल्या 65 गावांचा पाणीपुरवठा बंद होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये मागील 12 वर्षापासून 4 प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून नियमित 65 गावांना पिण्याचं शुद्ध व पुरेपूर पाणी पुरवठा केला जातो. परंतु 2019 पर्यंत विद्युत बिलावरचा मिळणारा 100% अनुदान हा राज्य सरकारकडून बंद झाल्यामुळे आता या सर्व योजना वाढलेल्या खर्चामुळे अडचणीत आलेल्या आहेत. ह्या चारही योजना प्रादेशिक पाणी पुरवठा मंडळांच्या माध्यमातून चालवल्या जातात आणि शासनाचं मिळणारं अनुदान बंद झाल्यामुळे आता या 65 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. संस्थाचे सर्व संचालक व समाविष्ट गावातील सरपंच यांनी मिळून आज निर्णय घेतला आहे की 1 एप्रिल 2025 पासून या पाणी पुरवठा योजना पूर्णतः बंद करणार, कारण खर्च व मागणी यातील जे तूट आहे ही राज्य शासनाकडून मागील 3 वर्षापासून भरून निघालेली नाही, तर त्यामुळे पाणी टंचाई निर्माण होणार आहे.
आणि जनतेला खूप मोठा त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. आज आमची राज्य सरकारला व जिल्हा परिषदेला विनंती आहे की या योजना नियमित पुढे सुरू ठेवण्याकरिता यांना निर्माण होणारी तूट ही राज्य सरकारने भरून द्यावी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.